कवितेचं नाव आहे खेळ. शब्द आहेत श्री संतोष काकडे यांचे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव. मी सादरकर्ता किरण प्रकाश झरकर, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव. कवितेचं नाव आहे खेळ. जीवनाच्या धाकधुकीतून काढू थोडासा वेळ, जीवनाच्या धाकधुकीतून काढू थोडासा वेळ, चल रे गड्या मैदानावर घडीभर खेळू थोडा खेळ. चल रे गड्या मैदानावर घडीभर खेळू थोडा खेळ. गेलेले चैतन्य परत मिळवू, गेलेले चैतन्य परत मिळवू, उत्साहाने आणखी रसरसून भरू, संघभावना अजून थोडी वाढवू, संघभावना अजून थोडी वाढवू, आपसातील भेदाभेद विसरून जाऊ. चल रे गड्या मैदानावर घडीभर थोडी धावाधावी करू. चल रे गड्या मैदानावर घडीभर थोडी धावाधावी करू. चल रे गड्या मैदानावर घडीभर थोडा खेळ खेळू. चेंडू खेळताना कधी कसा येईल सांगता येत नाही, त्याच्याकडे थोडे लक्ष देऊन पाहू आणि त्याच्यावर प्रहार करू. चेंडू खेळताना कधी कसा येईल सांगता येत नाही, त्याच्याकडे थोडे लक्ष देऊन पाहू आणि त्याच्यावर प्रहार करू. चल रे गड्या मैदानावर घडीभर क्रिकेट आणि व्हॉलीबॉल खेळू. चल रे गड्या मैदानावर घडीभर क्रिकेट आणि व्हॉलीबॉल खेळू. सुखदुःखांचा लपंडाव आयुष्यात चालूच राहतो. सुखदुःखांचा लपंडाव आयुष्यात चालूच राहतो. खेळाप्रमाणे त्यांच्याकडे पाहू, स्वतःच्या क्षमता वाढवत राहू, जीवनाचा खेळ आनंदात जिंकू, जीवनाचा खेळ आनंदात जिंकू. चल रे गड्या मैदानावर घडीभर आवडीचा खेळ खेळू. चल रे गड्या मैदानावर घडीभर आवडीचा खेळ खेळू. सर्वांना शासन यांच्या वतीनं उद्या होणाऱ्या जिल्हा क्रीडा स्पर्धांमध्ये येण्याचं निमंत्रण आहे. आपण या सर्व खेळांचं कौतुक करा, सर्व खेळाडूंचं कौतुक करा, आमच्या संस्थेत या आणि या क्रीडा स्पर्धांचा आनंद घ्या. धन्यवाद. मी किरण प्रकाश झरकर, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव. धन्यवाद.